नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक गोड आनंदाची बातमी आहे. बराच काळ आपण पीक विम्याची वाट बघत होतो आणि आता ती प्रतीक्षा संपणार आहे उद्या शनिवार. तर शेतकरी मित्रांनो, आता आता तुमच्या खात्यामध्ये मंगलमय प्रसंगी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे म्हणजेच पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार दुपारी बरोबर एक वाजल्यापासून ही रक्कम तुमच्या खात्यामध्ये येण्यास सुरुवात आहे होणार आहे, असे आदेशही थेट केंद्र सरकारकडून राज्य सरकारला देण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकरी पीक विमा मिळेल या आशेवर वाट पाहून थांबलेले होते. अफवा पसरत होत्या पण पैसे मिळत नव्हते. जवळपास नव्वद टक्के शेतकऱ्यांना अजूनही विम्याचे पैसे मिळाले नव्हते. ही गोष्ट केंद्र सरकारच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी राज्य सरकारला स्पष्ट आदेश दिले की कसल्याही परिस्थितीत उद्यापासून ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करावी. आता पहिल्या टप्प्यात बारा जिल्ह्यांमधील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट पीक विमा जमा होणार आहे. आज येईल उद्या येईल या बातम्या ऐकून ऐकून शेतकरी कंटाळले होते, पण तरीही पैसे खात्यात येत नव्हते. अखेर केंद्र सरकारने थेट राज्य सरकारला आदेश दिले की कसलीही कारणे न देता उद्या दुपारी एक वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विम्याची रक्कम जमा व्हायलाच हवी. या पहिल्या टप्प्यात दोन हजार दोनशे साली पीक विमा भरलेल्या पण पैसे न मिळालेले शेतकरी तसेच दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस सालही विमा भरून रक्कम न मिळालेल्या शेतकऱ्यांना तिन्ही वर्षाचे ते पैसे एकत्रितपणे देण्यात येणार आहे. हा आदेश थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुख्यमंत्री नरेंद्र फडणवीस यांना दिला आहे. शेतकरी मित्रांनो, मोदींनी दिलेला आदेश मुख्यमंत्री पाळणारच, कारण हा आदेश थेट केंद्र सरकारकडून आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या लक्षात आलं की राज्य सरकार शेतकऱ्यांच्या विम्याबद्दल दुर्लक्ष करत आहे आणि मग केंद्राने थेट राज्य सरकारला ता ताकीद दिली, हा पीक विमा हा केंद्र सरकारचा आहे, राज्य सरकारचा नाही, हे लक्षात ठेवा. अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात अजूनही पैसे पोहोचले नाहीत, त्यामुळे शेतकरी वर्ग नाराज आहे, दुःखी होता. शेत येणाऱ्या निवडणुकीत यांचा फटका भाजप सरकारला बसू शकतो, हे लक्षात घेऊनही केंद्र सरकारने आदेश दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, उद्या शनिवार आता दुपारी बरोबर बारा वाजता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विम्याचे रक्कम जमा केली जाणार आहे. शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस किंवा दोन हजार चोवीस साली पीक विमा भरला असेल आणि अजूनही तुमच्या खात्यात पैसे आले नाहीत तर तुमच्यासाठी ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारने आता थेट आदेश दिलेले आहे की हा विमा तात्काळ शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करावा.
गेल्या अनेक दिवसांपासून आज येईल उद्या येईल असा बातम्यांशी शेतकरी गोंधळलेले होते, पण राज्य सरकारकडून काही हालचाल होत नव्हती. अखेर केंद्र सरकारने स्वतः हस्तक्षेप करून पीक विमा सोडण्याचा आदेश दिला आहे. यासोबतच कोणत्या कोणत्या पिकांसाठी विमा मिळणार आहे याची यादीही सरकारकडून जाहीर करण्यात आली आहे. शेतकरी मित्रांनो, आता तुमचं कोणतं पीक नोंदवलं गेलं आहे आणि कोणत्या पिकाचे नुकसान झाली आहे हे खूप महत्त्वाचं ठरलं आहे. त्यामुळे ही माहिती नीट लक्ष देऊन ऐका. या यादीत सर्वात पहिलं पीक आहे सोयाबीन. जर दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस किंवा दोन हजार चोवीसमध्ये तुमच्या सोयाबीन पिकाचं नुकसान झालं असेल आणि तुम्ही पीक विमा भरला असेल तर तुम्हाला हा विमा मिळणार आहे. दुसऱ्या क्रमांकाचं पीक आहे कापूस. कापसाचं नुकसान झालं असेल आणि विमा भरलेला असेल तर ही तुमच्यासाठी चांगला मोका आहे. त्यानंतर बाजरी, कांदा, तूर, मटकी, मूग, मुगही, ज्वारी तसेच केळी आणि आंबा अशा जवळपास चाळीस पिकांना केंद्र सरकारकडून पीक विमा मंजूर झाला आहे. या सर्व शेतकऱ्यांसाठी निधी केंद्र सरकारने राज्य सरकारला देऊनही अजूनही अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे पोहोचले नाहीत. म्हणूनच केंद्र सरकारने आता थेट राज्य सरकारला आदेश दिले आहेत, ही रक्कम तात्काळ शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करावी. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.